अमरावती_लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आता काउंटडाऊनला सुरुवात झालेली आहे. उद्याला सकाळी 8 वाजतापासून अमरावती शहरातील विद्यापीठच्या मार्गावर असलेल्या लोकशाही भवनमध्ये सकाळी 8 वाजतापासून संपूर्ण जिल्हा प्रशासन अधिकारी, पोलीस प्रशासन सकाळपासून सज्ज राहणार आहेत. लोकशाही भवनचं हे दृश्य आहे. याच लोकशाही भवनमध्ये उद्या सकाळी 8 वाजतापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि अमरावती_लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर प्रत्येक विधानसभा क्षेत्रातील मतदारांना, उमेदवारांना किती मतदान मिळालंय, संपूर्ण 6 विधानसभाकरिता 6 खोल्यामधनं अनेक टेबलावर संपूर्ण जिल्हा प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी मतमोजणीला व्यस्त राहणार आहेत. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सुद्धा आजच्या दुपारच्या वेळीस नुकतीच पोलीस अधिकाऱ्यांना सोबत बोलावून या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सुरक्षाबाबत माहिती सुद्धा स्पष्ट करण्यात आलेली आहे. अमरावती_लोकसभा मतमोजणीला केवळ आता काही तास शिल्लक राहिला असताना आता जिल्हा प्रशासन मतमोजणी प्रक्रियेकरिता सज्ज झाला आहे. मतमोजणी करता बाहेर 200 मीटर पर्यंत चारही बाजूने पोलिसांनी वेढा घातलेला दिसून येत आहे. सायंकाळपासूनच माडी मार्गावरील लोकशाही भवन येथे हजारो पोलीस दाखल होणार आहेत. यासोबतच 4 जूनच्या पहाटे मतमोजणी स्थळी 2 डीसीपी सह एसीपी आणि शेकडो पोलीस सुद्धा बंदोबस्तामध्ये व्यस्त राहणार आहेत. दर्शकांनो, सीआरपीएफ, एसआरपीएफ आणि जिल्हा प्रशासन सह अनेक पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा या ठिकाणी सज्ज राहणार आहेत. चोख बंदोबस्त या ठिकाणी आपण बघत आहात. आपण दुसऱ्या गेटपर्यंत पोहोचलेलो आहे. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सुद्धा आपल्याला पहिल्या गेट नंतर दुसऱ्या गेट पर्यंत जाण्याची परवानगी दिली आहे. कायद्याचं पालन करणं तितकंच गरजेचं असल्यामुळे आपण सुद्धा संपूर्ण मीडिया कर्मी, संपूर्ण पत्रकार याच स्थळी थांबणार आहोत आणि येथील लोकशाही भवनचा आपण 100 मीटर पर्यंतचा आपण दृश्य बघत आहात. चारही बाजूने पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे. तर सकाळपासनं जिल्हा प्रशासन अधिकारी सुद्धा सज्ज झालेले आहेत. जिल्हा निवडणूक मुख्य अधिकारी तथा जिल्हाधिकारी कटियार यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण तहसीलदार अधिकारी सह संपूर्ण कर्मचारी याच मतमोजणीकरिता व्यस्त झालेले आहेत आणि आता काही तास शिल्लक राहिले असता सकाळी 8 वाजतापासून अमरावती_लोकसभा निवडणुकीचा कौल दुपारच्या किंवा सायंकाळच्या दरम्यान आपल्या हाती येणार आहेत. या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणता उमेदवार बाजी मारेल हे मात्र आता उद्या सकाळी सुरू होणाऱ्या मतमोजणीनंतरच दुपारी लागण्यात आलेल्या निकालानंतर स्पष्ट होणार आहेत. तोपर्यंत संपूर्ण या अमरावती_लोकसभा निवडणुकीचा कौल, प्रत्येक उमेदवाराला किती मते मिळाली हा संपूर्ण थेट प्रक्षेपणामध्ये आपण सुद्धा आमच्या श्रीन्यूजच्या थेट प्रक्षेपणामध्ये सहभागी व्हा आणि अचूक आणि संपूर्ण या निवडणुकीचा मतदानाचा मत कौल आपल्यापर्यंत आम्ही थेट दाखल करणार आहोत, देणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा सिटी न्यूज. कॅमेरामॅन रोहित खरे सोबत मी योगेश उगारे, पाहत राहा सिटी न्यूज अमरावती.